शेतकरी मित्रांनो, रामराम. sandol cha shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर ब्रँडचे सिनवा व गोदरेज कंपनीचे ग्राशिया ह्याच्या पुढचं एक औषध बाजारामध्ये आले. तर ते कोणत्या कोणत्या रोगावर नियंत्रण करते? ग्राशिया व सिनवा हे फक्त थ्रिप्सवर नियंत्रण करत होते आणि ग्राशियामध्ये सिनवांमध्ये जो घटक आहे तोच घटक ह्याच्यामध्ये आहे आणि अजून एक घटक आहे. तर दोन घटकाचं कॉम्बिनेशन असल्यामुळे एक जबरदस्त आणि पॉवरफुल कीटकनाशक आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जी ही बॉटल माझ्या हातामध्ये दिसाली आहे तर हे आहे धानुका कंपनीचं लानेवो. सिनवा आणि ग्राशियामध्ये जो घटक आहे तोच घटक ह्याच्यामध्ये आहे आणि दुसरा एक घटक आहे तर ते बायफेनथ्रॅन नावाचा घटक आहे. तर ह्या दोन घटकाच्या कॉम्बिनेशनमुळं काय होणार आहे, सिनवा आणि ग्राशिया काय कम करतात तर फक्त थ्रिप्सवर नियंत्रण करतात. ही जी औषध आहे तर हे थ्रिप्सवर नियंत्रण करते, त्याच्यासोबत लाल कोळीवर नियंत्रण करते, पांढऱ्या माशीवर नियंत्रण करते, हिरवे तुडतुड्यावर नियंत्रण करते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे किडीवर सुद्धा ह्याचं नियंत्रण आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं एकाच औषधातून आपल्याला बरेच रोग नियंत्रण कर मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचं प्रमाण काय आहे तर ह्याचं प्रमाण आहे एका एकरसाठी अडीचशे एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीचशे एम एल घ्यायचा आहे आणि वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला पंचवीस एम एल घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी बॉटल तुम्हाला माझ्या हातात दिसायली आहे ही सध्या आता आमच्याकडे उपलब्ध झाली आहे आणि ही आमच्या वांगी पिकावर आम्ही आता मारणार आहोत. तर औषध हे आम्ही मारल्यानंतर अजून चार दिवसाला ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवितो आणि ह्याचे रिझल्ट कशा कशावर आल्यात मला ह्याच्यावर एक पुन्हा अजून सविस्तर व्हिडिओ बनवितो. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.